जितो Kolhapur चॅप्टरच्या वतीनं आजपासून जितो चषक बुद्धिबळ स्पर्धेला प्रारंभ झाला. नागाळा पार्कातील DC plaza इथं स्विस लीग पद्धतीनं एकूण 7 फेऱ्यात ही स्पर्धा सुरू आहे. आज अग्रमानांकित दिव्या पाटील, द्वितीय मानांकित जयसिंगपूरची दिशा पाटील आणि बिगर मानांकित सांगलीचा अथर्व चौगुले हे तिघेजण 4 गुणांसह आघाडीवर राहिले. जितो Kolhapur चॅप्टरच्या वतीनं आयोजित केलेल्या जितो चषक बुद्धिबळ स्पर्धेला आजपासून प्रारंभ झाला. या स्पर्धेचं उद्घाटन जितोचे संचालक रमणलाल संघवी, आंतरराष्ट्रीय मास्टर सम्मेद शेटे यांच्या हस्ते पटावर चाल करून झालं. Kolhapur, सांगली, मिरज, इचलकरंजी, जयसिंगपूर, इस्लामपूर, शिरोळ इथले नामांकित 52 बुद्धिबळपटू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. आज झालेल्या चौथ्या फेरीनंतर अग्रमानांकित जयसिंगपूरची दिव्या पाटील, द्वितीय मानांकित जयसिंगपूरची दिशा पाटील आणि बिगर मानांकित सांगलीचा अथर्व चौगुले हे तिघे जण 4 गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर राहिले. जयसिंगपूरची सिद्धी कर्वे 3.5 गुणांसह द्वितीय स्थानावर आहे. सांगलीची सारा हरोले आणि इचलकरंजीचा सम्मेद पाटील या मानांकितांसह Kolhapur चा अनय दोशी, नांदणीची अदिती कापसे, सांगलीचा रुचित मुके, जयसिंगपूरचा तरुण गिरमल, सांगलीचा चंद्रकांत वळवडे, नांदणीची अनया भनवाडे, अब्दुललाटचे वरुण गिरमल, मिरजेचे ओम कनवाडे, शिरोळचा अमेय भिवरे हे 11 जण 3 गुणांसह तृतीय स्थानावर आहेत. या स्पर्धेतून बंगलोर इथं होणाऱ्या जितो नॅशनल बुद्धिबळ स्पर्धेसाठी 16, 18 आणि 20 वर्षाखालील मुलामुलींची निवड होईल. यावेळी बुद्धिबळपटू अनिश गांधी, जितोचे vice chairman Ravi Sanghvi, chief secretary Anil Patil, Jitendra Rathod, Bharat Chougule, Chandrakant Walawade, Sheetal Korde उपस्थित होते.